Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कामठी तालुक्यातील खसाळा गावात रविवारी राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्यात खसाळा ग्रामपंचायतीच्या डिजिटल विकास पर्वाचा शुभारंभ देखील झाला. यावेळी सरपंच जयश्री इंगोले आणि ग्रामपंचायतीच्या टीमने गावाच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या पर्वाची सुरुवात केली.
गावाला ओला कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरिता आपण बायोगॅस प्रकल्प चालू केलेला आहे. ओला कचरा, शिळे अन्न व जनावरांचे मलमूत्र यापासून बायोगॅस तयार होणार आहे. संपूर्ण गावातील ओला कचरा, शिळे अन्न, जनावरांचे मलमूत्र यांचा प्रश्न निकाली निघाला. लोकसहभागातून गावातील संपूर्ण खाली प्लॉटची साफसफाई ही लोकसहभागातून करण्यात आली. गावातील संपूर्ण स्वच्छतेची कामे श्रमदानातून झाल्यामुळे लोकांचा लोकसहभाग आणि लोकांचा प्रतिसाद वाढला. गाव स्वच्छतेबरोबर गाव हरित करण्याकरिता वृक्ष लागवड लोकसंख्येच्या 5 पटीने करण्यात आली.
पालकमंत्री बावनकुळे म्हणाले, गावाच्या विकासात लोकसहभाग हीच खरी शक्ती आहे. सरपंच जयश्री इंगोले यांनी तो लोकसहभाग जपला आणि खसाळा ग्रामपंचायतीने 18 विविध प्रमाणपत्रे मिळवून नागपूर जिल्ह्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. 2047चा विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या संकल्पनेला जोडणारे हे डिजिटल खसाळा आता सर्वांसाठी आदर्श ठरेल. खसाळा ग्रामपंचायतीने डिजिटल ग्राम संकल्पना राबवताना 100% घरांचे जिओ टॅगिंग, ग्रामपंचायत संगणकीकरण, ओल्या सुक्या कचऱ्याचे व्यवस्थापन, स्मार्ट क्लास, वाचनालय आणि स्वच्छता उपक्रम यासारख्या योजना यशस्वीपणे सुरू केल्या आहेत. यामुळे ग्रामविकासात पारदर्शकता आणि जबाबदारीची नवी दिशा मिळाली आहे.
खरं तर मला या ठिकाणी अभिमान आहे की आपल्या जयश्रीताई इंगोले या सरपंच झाल्यावर 28 प्रमाणपत्र घेतलेली ग्रामपंचायत त्यांनी या ठिकाणी नागपूर जिल्ह्यातला एक मोठा विक्रम आणि जशी या ठिकाणी नेहाताई राऊत पावनगावमध्ये आणि आपल्या जयश्रीताई खसाळामध्ये खरं तर महाराष्ट्राच्या नकाशावर खसाळा गावाला आणण्याचं काम हे जयश्रीताई इंगोले आणि संपूर्ण त्यांच्या ग्रामपंचायतच्या टीमनी केलं. आणि सर्वात महत्वाचं, आमच्या खसाळा गावातील सर्व नागरिकांनी लोकसहभाग दिला. त्यांनी मांडला नाही मांडलं, लोकसहभाग नसता तर तुम्ही काहीच करू शकले नसते. प्रत्येक रविवारी मला लोकसहभाग मिळतो आहे.
ही या ठिकाणी अत्यंत महत्वाची बाब आहे.
यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कमल किशोर फुटाणे, ग्रामीण पाणीपुरवठा स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुणाल उंदीरवाडे, उपविभागीय अधिकारी संजय पवार, तहसीलदार गणेश जगदाळे, महाजेनकोचे मुख्य अभियंता विलास एस मोडघरे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कपिलनाथ कलोडे, पंचायत समिती कामठीचे खंड विकास अधिकारी बाळासाहेब येवले तसेच अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.